मी सहकार शिरोमणी कारखान्याचा ऊस उत्पादक सभासद आहे. आम्ही वारंवार सांगत होतो कल्याणराव काळे फसवणार आहेत. मला तर असं वाटायला लागले, जर कल्याणराव काळेंपुढं जर लाज गेली तर लाजसुद्धा पदर घेईल. ह्या कारखान्यासाठी कल्याणराव काळेंनी 147 कोटी रुपये कर्ज घेतलं. आज मी तुम्हाला आवर्जून सांगतो, कल्याणराव काळेंनी सभासदांना बोलवून जे ठराव घ्यायचं सोंग केले, सोंग ती फक्त नावासाठी केले. ह्यांनी कुठलाही शासनाचा ठराव नसताना, सभासदांचा ठराव नसताना, शासनाकडे कुठलाही प्रस्ताव न दाखल करता ह्यांनी बोत्रे पाटलांकडून 40 कोटी 50 कोटी रुपये घेतलेत. ही पैसे घेत असताना अजून तुम्हाला सभासद होकार देणार आहेत त्याच्या अगोदर तुम्ही कारखाना ऐकलाय. पण तुम्ही काल पत्रकार परिषदेत सांगताय की हा कारखाना सभासदांचा राहणार आहे. कल्याणराव काळेंनी असाच कारखाना, सीताराम कारखाना उभा केला सभासदांच्या पैशावर, कधी विकलाही सभासदांना कळू सुद्धा दिलं नाही. हा कारखाना तुम्हाला चालवणंच होत नव्हतं, तर तुम्ही 150 कोटी रुपये कारखान्यावरती बोजा कशासाठी केलाय? माझी कल्याणराव काळेंना विनंती आहे, ही जी तुम्ही पाप फेडताय का पाप, औदुंबरांना पाटील यांच्या घरावर तुम्ही तुळशीपत्र ठेवलं, ज्यांनी ज्यांनी विठ्ठल कारखाना बुडवला आणि ज्यांनी ज्यांनी विठ्ठल कारखान्याचं वाटोळ केलं त्यांचं 100% आतापर्यंत रेकॉर्ड आहे, त्यांचं वाटोळच झालंय. आणि ही कल्याणराव काळेवर जी वेळ आली ती औदुंबरांना फोटो तुडवलाय त्यामुळे वेळ आली तुमच्यावर ही.